Hello friends, welcome to my new vlog. माझा आवाज जरा वेगळा येत असेल कारण की मला थोडी सर्दी झाली आहे, माझं डोकं पण खूप दुखतं आहे, बट it's okay. माझं आता आवरून झालं आहे, माझी आंघोळ वगैरे केली मी. म्हटलं आता स्किन केअर करायचं होतं म्हणून मग म्हटलं की छोटासा व्लॉग बनवूया. सो माझ्या व्लॉगची सुरुवात मी स्किन केअरपासून करते. मला ना कधी कधी इतका कंटाळा येतो ना ह्या गोष्टी करायचा, आणि ना मी घरात एकटी असते ना, मग मला कधी कधी ह्या गोष्टी म्हणजे नको वाटतात. आणि ना असं फोन, मी इतकी फोन बघते ना, मला आता स्वतःलाच राग येतो आहे त्या गोष्टीचा की नाही यार, ह्या गोष् ह्या सवयी बदलल्या पाहिजेत, की जरा काहीतरी चांगल्या सवयी लावल्या पाहिजे. आणि जेव्हापासून आम्ही नगरला आलो आहे ना तेव्हापासून तर मग मला खूपच म्हणजे मी पुण्याला होतो तेव्हा तरी ॲटलिस्ट सगळ्या गोष्टी वेळेत व्हायच्या किंवा वेळेत करायचो, पण इकडं आल्यापासून मी खूप कंटाळा करते. असतं ना की घरात बसून बसून माणसाला, बसून म्हणजे बसून नसते मी दिवसभर, माझं ऑफिसचं काम असतं, माझं वर्क फ्रॉम होम चालू असतं, पण तरी पण बाहेरची दुनिया बघायला भेटत नाही, बाहेरचं जग बघायला भेटत नाही, घरातून बाहेर पडायला भेटत नाही. कधी गेलो तर बाहेर फक्त भाजीपाला आणायला किंवा डीमार्टला किराणा घ्यायला किंवा काही गोष्टी आणायच्या असतील तर बाहेर जाणं होतं. ह्याच्या पलीकडं मी कधीच घराच्या बाहेर जात नाही, त्याच्यामुळं माझं फिरणंही होत नाही. सो पहिलं मी रोज वॉटर स्प्रे करते आहे. आणि ना इकडे आल्यापासून ना माझं खूप म्हणजे वेट तर ऑलरेडी खूप पुट ऑन झालं आहे. मला वेट लॉस माझी जर्नी पण स्टार्ट करायची आहे. ह्याच्या आधी मी माझी वेट लॉस जर्नी केली होती, पण ती कोविडच्या आधी केली होती. तेव्हा मी म्हणजे लहानपणापासूनच माझं वेट आहे म्हणजे होतं, पण त्याच्या त्याच्यानंतर मग मी जेव्हा मी इंजिनिअरिंगला होते तेव्हा मी वेट लॉस जर्नी सुरू केली होती. तेव्हा मी माझं पंधरा सोळा किलो वजन वेट कमी केलं होतं. आणि त्याच्यानंतर मग कोविड आलं, कोविडमध्ये सगळंच बंद झालं होतं. मग ना घरी वर्कआउट ना डाएट, असतं ना की बाबा तो फॅमिली आहे मग घरी हे बनवायचं, सगळ्यांच्याच घरी ते चालू होतं, बसून गेम्स खेळा, खायला वेगवेगळं बनवा. सो तेव्हा तेव्हापासून मग माझं पुन्हा ते ब्रेक झालं ते झालं ना, मला पुन्हा जिम लावावं लावायला भेटली ना काही करायला भेटलं. त्याच्यानंतर मग मी पुण्यात आलेले, मग माझा जॉब वगैरे सुरू झाला. मग काय त्याच्यात सगळं राहूनच गेलं. जॉब आणि सगळ्या गोष्टी मला नाही एकत्र मॅनेज करता येत सगळं. मी खूप ट्राय करते, आता पण मी खूप ट्राय करते सकाळी लवकर उठायचं, सगळ्या गोष्टी मॅनेज करायच्या, थोडंसं डिसिप्लिनमध्ये रुटीन करायचं, पण नाही होत. मी किती ट्राय केलं तरी नाही होत माझ्याच्याने, कारण की मला मग असं होतं की बास यार, माझा मेंदू थकला आहे, आता मला नाही काही करायचं आहे, असं होतं माझं. की दिवसभर सकाळी तुम्ही साडेसातला लॉग इन करा, त्याच्यानंतर संध्याकाळी साडेसहाला लॉग आउट करा.
तेवढे टास्क टास्क तर कंप्लीट करून द्याच, प्लस बाकीचा सकाळचा स्वयंपाक, नाश्ता, संध्याकाळचं जेवण, त्याच्यात भांडी आणि घरात दुसरं करायला कोणीच नाही आहे ना. सो मला लय असं कधी सवय नाही आहे एवढं एकदम काम करायची. मला खूप असं होतं की यार लय काम केलं आता बास. पण ठीक आहे, हळूहळू सवय लागेल, गोष्टी बदलतील.
रोज वॉटर स्प्रे केल्यानंतर मग मी इथे लावते आहे ममाअर्थचं विटॅमिन सिरम, जे की मी आता मे बी हार्डली मा लास्ट वीकपासून चालू केली. ह्याच्या आधी मी लावत नव्हते. मी लास्ट वीकपासून हे सुरू करते आहे लावायला.
आणि ना काय होतं, मी जेव्हा ऑफिसला होते ना तेव्हा ऑफिसमध्ये कसं तुम्ही घरातून बाहेर पडता, ऑफिसला जाता, ऑफिसमध्ये तुमच्या ऑफिसचे कलिग्ज असतात, त्यांच्यासोबत जरा दिवसभर उठणं बसणं होतं तुमचं, तुम्ही गप्पा मारता, गोष्टी शेअर करता. त्याच्यामुळं कसं थोडंसं माइंड रिलॅक्स राहतं माणसाचं की जेव्हा तुम्ही चार लोकांमध्ये बाहेर जाता बसता तेव्हा. पण घरात माझं असं होतं की नाही, हे सोडून मग दुसरं नाहीच आहे ना कोणी माझ्याशी बोलायला वगैरे. जे ते सगळं आता ऑफिस कलिग तर रोज नाही बो फोन करू शकत ना मला, आणि फोनवर बोलणं वेगळं राहतं किती नाही म्हटलं तरी ते त्यांच्या गोष्टींमध्ये ते त्यांच्या कामात असतात, दिवसभर मी माझ्या गोष्टींमध्ये मी माझ्या कामात असते, फोनवर नाही बोलणं होत सगळं. इकडे आल्यापासून मला खूप एकटं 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 वाटतं. ठीक आहे, हे पण दिवस जातील. <laughs> सो मी दोन आठवडे झाले ते थोडंसं सवय लावते मी लवकर उठायची किंवा चांगल्या चांगल्या गोष्टी करायची. मी ना आधी लॅक्मेची सनस्क्रीन यूज करत होते, पण मी आता मागच्या वीकमध्ये का त्याच्या आधीच्या वीकमध्ये ना मी ही सनस्क्रीन घेऊन आले बायोटिकची. बघूया वापरून कशी. खूप काम करायचं आहे मला आज, कारण की सोमवार ते शुक्रवार मला घरातलं फक्त दोन टायमाचा स्वयंपाक करायचा आणि नाश्ता करायचा आणि भांडी घासायची. ह्याच्या व्यतिरिक्त काही टाईमच भेटत नाही मला घरातलं करायला. आणि शनिवार रविवार असतो, त्यातला शनिवार तर माझा कम्प्लिटली घरातल्या कामात जातो. इथं हे झालं, तिथं ते झालं. आणि इथं काय आहे ना, बाहेर रस्त्याचं काम चालू होतं ना आधी, तर ते अर्धवटच ठेवलं आहे त्या लोकांनी इलेक्शनपासनं, आणि ते कंप्लीट नाही झाले. त्याच्यामुळं ना ते तिथनं गाड्या गेल्या की घरात एवढी धूळ येते, बाहेर पण खूप धूळ होते, खूप म्हणजे खूप धूळ होते. आणि ते टी व्ही युनिटला तर एकदा कप फडका मारता होते एक.
हां, टी व्ही युनिट एकदा पुसलं ना तरी त्याला ना दोन दिवसांनी, दोन दिवस कशाला लागतं, एका दिवसांनी त्याचं तिथे धूळ बसायला होतं. आणि मला असं होतं की यार मी ऑफिस करू का हे करू, सो मला नाही वेळ भेटत काही गोष्टी करायला ऑफिसमुळं. सो मी सगळं शनिवारी अख्खं घर साफ करते आणि रविवारी थोडा रिलॅक्स असतो आमचा, कारण की आम्हाला उठायलाच उशीर होतो, त्याच्यामुळे रविवारी थोडंसं असतं रि रिलॅक्समध्ये सगळ्या गोष्टी. पण सोमवारपासनं ओके सुरू बे एक बे. ठीक आहे, चांगल्या गोष्टी आहेत. घरात बसून तरी माणूस काय करतं ना. मी हा झुडिओमधनं लिप बाम घेतला होता, त्याची हालत कशी झाली आता. चला मी आता नाश्ता करून घेते. एकटी एकटीच्या घरी नाश्त्याला पण, कारण की हे गेले ते ऑफिसला, ते येतील थोड्या वेळात जेवणाच्या टायमिंगला. मला ना सर्दीने जाम डोकं दुखतंय यार माझा. माझा आवाज पण, नाक पण जाम झालंय, ग- गाल पण सुजले आहेत. मी ना विसरून टिकली लावायची राहिली होती माझी, सो टिकली लावते मी आता. छान दिसतंय आता, not bad. मी आता केस नाही सोडणार आहे थोड्या वेळाने, खाली सोडेल केस विचरायला. क्यों मेरे साथ ऐसा होता है. ह्यांना सकाळी ऑफिसला जायचं होतं म्हणून मग नाश्ता पोहे केले होते. म्हटलेले दुपारी जेवायला घरी येतील, अजून स्वयंपाक करायचा आहे आम्हाला. मी आता पोहे घेतले ते नाश्त्याला आणि पुस्तकाकडे बघून पुस्तक वाचायचा विचार करते, पण घरात खूप काम पडलं आहे. मला पूर्ण फ्रीज आज क्लीन करायचं आहे, कपडे वॉशिंग मशीनला लावायचे, खूप काम आहे. आणि रोज विचार करते जेवायला काय करायचं, दोघांसाठी जेवायला काय करायचं, लय मोठा प्रश्न असतो माझ्यासाठी रोज रोज.
मला असं खाज येते नाकाला खूपच, माहीत नाही का. मला ना स्वीट जास्त आवडत नाही. म्हणजे मला माझ्या फ्रेंड्स, माझ्या ऑफिसच्या कलिगना, मी ऑफिसमध्ये होते ना तेव्हा ब्लॅक कॉफी किंवा ग्रीन टी प्यायची आणि त्या सगळ्या सगळ्या जणी चहाच्या ॲडिक्टेड होत्या. आणि ना त्या मला म्हणजे तू का असं म्हणजे तू का कशी पिऊ शकतेस हे. पण मला मी जेव्हापासनं वर्क माझं आधीचं वेट लॉस सुरू केलं होतं तेव्हापासनं मला सवय लागली होती ब्लॅक कॉफी प्यायची. आणि मी तशी पहिल्यापासनं मला गोष्ट जास्त गोड गोष्टी आवडत नाही किंवा मी जास्त गोड खात नाही, त्याच्यामुळं मग मला सवय नाही आहे असं चहा कॉफी. मी लहानपणापासून कधी जास्त चहा पिले नाही आहे, त्याच्यामुळं मला सवय नाही आहे त्या गोष्टींची. म्हणून मला चहा पण क्वचित म्हणजे काही चहासोबत खायला असेल तर चहासोबत खारी बटर किंवा चहा चपाती असेल तर मग मी चहासोबत खाते, चहा पित नाही. सो मी असे जास्त शुगर ॲडिक्टेड नाही आहे, म्हणून मला कॉफी लागते आणि ब्लॅक कॉफी पिते. पण ते पण मी आत्ता मग खूप कमी केलं आहे. लास्ट वीक लास्ट वीकपासून खूप कमी केलं आहे कॉफी प्यायचं. कधीतरीच एखादा दिवसाआड कॉफी पिते मी, नाही तर आधी मी रोज कॉफी प्यायची, मला रोज कॉफी लागायची, पण आता ते कमी झालं आहे माझं.
मी सगळं फ्रीजमधलं बाहेर काढलं, आता मला फ्रीज आवरायचा होता. त्याच्या आधीच मी फ्रीजचा व्हिडिओ काढणार होते, पण माझ्या बोलायचं ल- नादातच लक्षात नाही राहिलं. सगळं सामान काढून घेतलं, आता मस्त हे सामान आवरते.
त्यांनी फ्रीजमध्ये सगळा फ्रीजचा पसारा काढून ठेवला आहे, मला माहीत नाही कुठून सुरुवात करू, एवढा पसारा बघून मला झाला.
लाईट बिल मला मारायला लागते.